पोटगी न देणाऱ्या मुलावर वॉरंट, वडिलांनी दिलेलं बक्षीसपत्रही रद्द. उपविभागीय अधिकाऱ्यांची कारवाई, तर जमीन परत देण्याचे दिले आदेश. माढा उपविभागीय अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर वडिलांना 10,000ची पोटगी न देणाऱ्या मुलाला तात्काळ अटक करण्याचे आदेश माढ्याच्या प्रभारी उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर यांनी दिलेत. मुलाच्या नावे यापूर्वी झालेले बक्षीसपत्र, 22 गुंठे जमीन तात्काळ रद्द करून संबंधित मालमत्ता वडिलांना परत करण्याचे आदेशही त्यांनी दिल्याची माहिती पांगारकर यांनी दिली आहे. माढा तालुक्यातील अरणच्या एका वृद्धानं मुलाकडून पोटगी मिळत नसल्याची तक्रार करत कलेक्टर कचेरीत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानं जिल्हा प्रशासनात मोठी खळबळ उडाली. संबंधित वृद्धावर सिव्हिलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माढ्याच्या उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर यांना संबंधित वृद्धाला तात्काळ न्याय मिळवून देण्यासाठी सूचना केली. त्यानुसार पांगारकर यांनी मुलाचं नाव असलेलं बक्षीसपत्र रद्द करून संबंधित 22 गुंठ्याची जमीन वृद्धाच्या नावे करण्याचे आदेश काढलेत. वृद्धाला आणखी काही दिलासा देता येईल त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न सुरू असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यापूर्वीच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी संबंधित मुलाच्या नावे पकड वॉरंट काढलं. मुलाचं राहतं घर सापडत नाही, त्यामुळे दुसऱ्यांदा पकड वॉरंट काढूनही उपयोग झाला नाही. मुलाचं नाव कुठे मालमत्ता आहे का, याचे उत्पन्न स्रोत कुठे आहेत का तपासलं असता काहीच आढळलं नाही. तसेच त्यांच्या नावे बँकेतील खातंही तपासलं असता तिथेही काही आढळलं नाही. या संदर्भात कायदेशीर सल्ला घेणार आहे, पोलिसांशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता सोमवारी 24 मार्च रोजी तिसऱ्यांदा मुलाच्या नावे पकड वॉरंट काढणार आहोत, अशी माहिती पांगारकर यांनी दिली. माढ्याच्या उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर मागील काही महिन्यांपूर्वी पोटगी दावा दाखल झाला. यावर सुनावणी होऊन वडिलांना 10,000ची पोटगी देण्यात यावी असा आदेश अधिकाऱ्यांनी काढला. मुलाकडून या आदेशाची अंमलबजावणी होईना, पोटगी मिळेना अशी तक्रार घेऊन परेशान 70 वर्षीय वृद्धानं कलेक्टर कार्यालय गाठलं आणि तिथं कुणाची भेट न घेता त्यांनी पहिल्या मजल्यावर विषारी औषध प्राशन केलं. त्यानंतर जोरजोरात ओरडायला सुरुवात केली, ज्यामुळे तिथे धांदल उडाली आणि अखेर कारवाई झाली.